नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं आणि त्यापासून आपण पाणीपुरी कशी करणार आहोत हे पाहणार आहोत. तर इथे मी तिखट, आंबट, गोड असं तिन्हीचं एकच पाणी बनवून आहे ना, इथं मी पाणी बनवते जे अतिशय झटपट तयार होतं. सुरुवात करूयात. तर इथं मी सगळ्यात आधी रगड्यापासून सुरुवात करते. रगडा बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी जी वाटाणे असतात हे, तर ते मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तर बऱ्याचदा काय होतं, वाटाणा जरी भिजला ना व्यवस्थित तरी तो लवकर शिजत नाही. अगदी कुकरला आपण 4 ते 5 किंवा काही वेळेस तर खूप जास्त शिट्ट्या कराव्या लागतात, पण तरीही इथे हा जो वाटाणा आहे ना तो अजिबात लवकर शिजत नाही. तर त्यासाठी तो कमीत कमी एक दिवस भिजवून घ्यायचा आणि त्यानंतर ना इथे मी आता कुकरमध्ये त्याला शिजवणार आहे. त्यासाठी कुकर घेतलेला आहे, त्यात पाणी टाकलं आणि खाली स्टँड ठेवलं, त्यावर हे भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये हळद वगैरे काहीही न टाकता फक्त यात सोडा टाकायचा आहे. जो घरात आपला खायचा सोडा असतो, जो आपण भजीसाठी वापरतो, तर तो आपल्याला पाव छोटा चमचा सोडा टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता यामध्ये हळद टाकायची नाही, नाहीतर सोडा आणि हळदचं रिॲक्शन होऊन लाल रंग येतो त्याला, त्यामुळे आपल्याला अजिबात हळद टाकायची नाही आहे. फक्त आपल्याला सोडा टाकून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता इथे पुढची तयारी पाहूया. तर एक वाटी चिंच घेतलेला आहे आणि तितकाच गूळ देखील चिरून घेतलेला आहे. आता आपण चिंच व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये गरम कडक उकळतं असं गरम पाणी टाकायचं आहे, कारण चिंच आणि गूळ लवकर भिजावं ना यासाठी. तुम्ही थंड पाण्यामध्ये जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही साधारण एक 2 तास 3 तास याला भिजवून ठेवू शकता थंड पाणी टाकून. पण मी थोडी घाईमध्ये आहे, त्यामुळे 15 मिनिटांमध्ये इथे चिंच आणि गूळ भिजवून घेणार आहे. तर रगड्याकडे वळूयात. तर इथे रगडा बघू शकता किती छान, 3च शिट्ट्या केल्यात मी, तरी पण किती छान मऊ असा शिजलेला आहे. जसा अगदी परफेक्ट आपण बाहेर ठेल्यावर खातो ना रगडा, अगदी तसा मऊ असा शिजलेला आहे. यात तडका वगैरे मी काही करणार नाही आहे, फक्त यात साधे मसाले वापरणार आहे. तर त्यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे अर्धा ते 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. तितकंच आपल्याला अर्धा ते 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे. त्याचसोबत चाट मसाला टाकायचा आहे. जर पाणीपुरी मसाला असेल तर पाणीपुरी मसाला देखील यात वापरू शकता. इतकेच बेसिक असे मसाले वापरलेले आहेत, पण रगड्याची जी चव येते ना ती अप्रतिम असते. मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवूयात. आता पुढची तयारी बघूयात. तर पुढे आपण पुदिन्याचं पाणी बनवतो आहे, म्हणजेच पुदिना तिखट आंबट गोड असं तिन्हीचं. तर भरपूर पुदिना घ्यायचा आहे. पुदिना घेण्यासाठी अजिबात कंजूसी करायची नाही आहे, पुदिन्याचंच मेन टेस्ट असते पाणीपुरीमध्ये. तर 1.5 वाटी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची 3 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे पाणी टाकून आपल्याला हे चांगलं बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. इथे फक्त पुदिना वापरलेला आहे, त्यामुळे रंग याचा असा आलेला आहे. जर यात तुम्ही कोथिंबीर वापरली तर अगदी हिरवा रंग येऊ शकतो, पण मला कोथिंबीर टाकून पाणी आवडत नाही, त्यामुळे मी याच पद्धतीने बनवते.
तर ते इथे पाणी मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि त्यात आता आपल्याला चिंचचा कोळ काढायचा आहे. तर एका गाळणीवर आहे ना चिंच जे आपलं छान असं मऊ भिजलं गेलं होतं तर त्याला हाताने थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे आणि जो कोळ येईल तो कोळ याच्यातच आपल्याला या पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. तर चिंचेचा कोळ गाळून घेतलेला आहे. आता जे गुळाचं पाणी होतं, गुळ जे भिजत ठेवलं होतं आपण, तेही गाळणीने गाळून घ्यायचं, कारण गुळामध्ये पण खडे असतात, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आवश्यकतेनुसार आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. यात आता बाकीचे मसाले टाकूयात. तर इथं मी रेडीमेड पाणीपुरी मसाला वापरलेला आहे. तर कुठल्याही ब्रँडचा रेडीमेड पाणीपुरी मसाला इथे तुम्ही वापरू शकता. सोबतच इथे चाट मसाला टाकलेला आहे. तर साधारण अर्धा ते 1 चमचा किंवा तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे चाट मसाल्याचा कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तर हे पाणी इतकं चविष्ट होतं की आपल्याला वेगवेगळं आंबट पाणी, तिखट पाणी वेगळं करण्याची आवश्यकता नाही आहे. एकाच पाण्यात तिन्ही टेस्ट येतात. इथे मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सेंधव मीठ वापरू शकता, काळं मीठ वापरू शकता किंवा आपल्या नॉर्मल घरातलं पांढरं मीठ देखील इथे वापरू शकता. तर इथं आपलं अगदी मस्त चटपटीत असं पाणीपुरीचं पाणी आहे ना तयार झालेलं आहे. खूप छान लागतं. एकदा ना या पद्धतीने हे पाणी जरूर करून बघा. आता तयारी झालेली आहे, पाणीपुरी सर्व करायला सुरुवात करूयात. तर पुऱ्या घेतलेल्या आहेत, फोडून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. यात आता सगळ्यात आधी रगडा टाकायचा आहे. रगडा सर्व करण्याच्या आधी म्हणजे खाण्याच्या आधी आहे ना तो गरम करून घ्यायचा व्यवस्थित आणि मग गरम गरम रगडा आहे ना मस्त सर्व करायचा. त्याची टेस्टच आहे ना खूप खूप अप्रतिम लागते. आणि आता यात कांदा टोमॅटो टाकून घेते आहे मी. तर कांदा टोमॅटो पण शक्यतो वापरायचा आहे, ज्यामुळे टेस्ट आहे ना खूप छान लागते. तर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि यामध्ये बुंदी आणि शेव देखील वापरणार आहे. तर बुंदी पण टाकायची आहे. बरेच जण रगड्याला ऑप्शन म्हणून बटाटा देखील वापरतात, तर बटाटा पण खूप छान लागतो. पण आपण अगदी अस्सल बाहेरसारखी पाणीपुरी करतो आहे त्यासाठी इथे मी रगडा केलेला आहे आणि यावर शेव टाकून घेतलेली आहे. आणि आता जे आपण पाणी बनवलं होतं ते पाणी टाकायचं आहे, भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून पुन्हा मी शेव टाकते आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि जसं आपण बाहेर पाणीपुरी खातो ना अगदी तसंच मी इथे घरी बनवलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर इथं आपली अगदी झटपट अशी पाणीपुरी तयार झालेली आहे. जर कमी वेळ असेल ना तरी कमी वेळात पण तुम्ही अशी पाणीपुरी बनवू शकता, जी अतिशय चविष्ट आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.